हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरमध्ये लोकप्रतिनिधींनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली. महादेव हत्तीणीला प्रशासनानं supreme court च्या आदेशाप्रमाणे gujarat मधील vantara पथकाला सुपूर्द केल्यानंतर कोल्हापूरकर आक्रमक झाले. अनेक लोकप्रतिनिधी महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी पुढे सरसावलेत. एक स्वाक्षरी मोहीम हत्तीणीला परत आणण्यासाठी kolhapur जिल्ह्यात ही राबवली जाते. याबाबत खासदार dharmashil mane काय म्हणतात तेही पाहूया.
संयम राखा. निश्चितपणे एक नागदेवतेची लढाई महादेवी परत घरात आणण्याची आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये यालाही आपल्याला यश येईल आणि महादेवी हत्तीला आपल्याला परत आणण्यामध्ये सर्वांना यश येईल. आपण संयमानं पुढे जावं एवढी कळकळीची विनंती. आपला प्रतिनिधी म्हणून जसं मला संधी मिळेल तसं पार्लमेंटमध्ये महादेवीचा विषय आपल्या कानावर आल्याशिवाय राहणार नाही हे वचन.